कर्नाटकातील महिलांना सक्षम करण्यासाठी कर्नाटक सरकारने 2023मध्ये गृहलक्ष्मी योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत कर्नाटक राज्य सरकार घराच्या प्रमुख महिलांना आर्थिक मदत करेल अशी घोषणा करण्यात आली. राज्यातल्या सुमारे 1 कोटी 28 लाख महिलांना या योजनेचा लाभ होणार असं घोषणा करताना सांगितलं गेलं. 2000 रुपये मासिक आर्थिक सहाय्य या योजनेद्वारे महिलांना मिळणार होता, पण प्रत्यक्षात ही योजना आता बंद पडली आहे. काँग्रेसच्या खोट्या आश्वासनाचा पुन्हा एकदा बुरका फुटला आहे. निवडणुकीपूर्वी सरकारने ही योजना सुरू केली, पण आता निवडणूक संपली आणि महिलांच्या खात्यात पैसे येणं बंद झाले. गरज सरव आणि वैद्य मरव अशी स्थिती कर्नाटकात झाली आहे. कर्नाटकाचे उपमुख्यमंत्री DK Shivakumar यांच्या सभेत महिलांनी गोंधळ घालत ही गोष्ट उघड केली. हिमाचल प्रदेशात सुद्धा इंदिरा गांधी प्यारी बहना सुख सन्मान निधी योजना सुरू केली गेली, ज्याद्वारे 1500 रुपये प्रति महिना महिलांना मिळणार होता. मात्र तिथली स्थितीसुद्धा गृहलक्ष्मी योजनेसारखीच आहे. राहुल गांधीच्या खटाखट योजनेसारखीच ही योजना पण एक दिशाभूल ठरली आहे. गरीब माता भगिनींना फसवण्याचं काम काँग्रेस जिकडे जाईल तिकडे करत आहे. इतर राज्यात काँग्रेसने ही योजना आणली, तीही त्यांना यशस्वी राबवता आली नाही. पण महाराष्ट्रामध्ये याच लाडकी बहीण योजनेला काँग्रेस आणि विरोधकांनी चुकीची ठरवण्याचा प्रयत्न केला आणि ही योजना बंद करण्यासाठी काँग्रेस कोर्टात देखील जाऊन आलं आहे. विधानभवनात सुद्धा या योजनेवरून चांगलाच गोंधळ केला, आरोप प्रत्यारोप केले, सरकारवर टीका केली, नाव ठेवली गेली. मात्र दुसरीकडे काँग्रेसला आपल्याच राज्यातील योजनाचा मात्र विसर पडला आहे. महिलांना काहीही देण्याची काँग्रेसची नियत नाही हे यातून स्पष्ट होत आहे.